सर्वांना नमस्कार आणि नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजचा नवरात्राचा दुसरा दिवस आहे आणि आजचा कलर आहे हिरवा. हिरवा रंग हा समृद्धी जीवनाचे प्रतीक आहे आणि त्यानिमित्तानेच आपण आज एका नवीन नवदुर्गेला भेटणार आहोत, ज्यांनी आपल्या कामातून आपली वेगळीच छाप निर्माण केलेली आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती शोभा शिंदे मॅडम यांचं शिक्षण बी ए सायकोलॉजी झालेलं आहे आणि त्यांनी आपल्या कामात स्वतःला झोकून दिलं आहे. तर आपण त्यांना आज भेटूयात आणि त्यांची माहिती घेऊयात. तर मॅडम, आपलं बालपण कसं गेलं?
अ, माझं बालपण खूप छान गेलं. आम्ही चौघं भावंडं आणि वडील अ, शासकीय सेवेत होते. तर अ, इरिगेशनमध्ये असल्यामुळं प्रत्येक वेळेस त्यांची बदली धरणाच्या ठिकाणी व्हायची आणि निसर्गरम्य वातावरण नेहमी अनुभवायला मिळालं. अ, पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरसारख्या ठिकाणी माझं सगळं बालपण गेलं.
आणि आपण या क्षेत्राकडे कसे वळलात जरा सांगाल का?
नक्कीच. तर या क्षेत्राकडं मला लहानपणापासूनच अ, शिक्षण क्षेत्र खूप अ, आवडायचं. तर त्या अ, ओघानं ज्यावेळेस अ, अंगणवाड्या नव नवीनच नगर जिल्ह्यामध्ये सुरू झाल्या, नव्वद साली प्रकल्प सुरू झाला, त्यावेळेस या क्षेत्राकडं मी वळले गेले. आणि नंतर जेव्हा माझं सुपरवायझर म्हणून प्रमोशन झालं, त्यावेळेस या क्षेत्रातले वेगवेगळे पैलू अनुभवायला मिळाले.
अनुभवायला मिळाले. आणि इथपर्यंतचा आपला प्रवास कसा झाला आणि आपल्या कामाचं स्वरूप काय होतं हे सुद्धा आम्हाला ऐ- ऐकायला आवडेल.
इथपर्यंतचा प्रवास आता माझी पंधरा वर्ष सेवा झाली, शासकीय सेवा. तर त्या याच्यामध्ये खूप छान वेगवेगळे अनुभव मला मिळालेले आहेत. सगळे चांगले आणि सकारात्मकच अनुभव आहेत कामाच्या दृष्टीने. माझ्याकडं मा मी जेव्हा राहुरी प्रकल्पामध्ये होते त्यावेळेस जेव्हा नवीनच संकल्पना आली होती डिजिटल अंगणवाडी म्हणून, तर त्यावेळेस माझ्याकडं असणाऱ्या बीटमधील सगळ्या अंगणवाड्या मी एका महिन्यामध्ये डिजिटल केल्या होत्या.
अंगणवाडी.
आणि त्यावेळेस मला सेवेचे दोनच वर्ष झालेले होते, तरीसुद्धा मला आदर्श पुरस्कारासाठी पात्रता असती किमान पाच वर्ष सेवा झाली पाहिजे, पण माझ्या कामाच्या याच्यामुळं मला दोन वर्ष सेवेचे झालेले असतानाच आदर्श पुरस्कार मिळाला.
म्हणजे मॅडम, ज्या वातावरणात राहत आल्या लहानपणापासून छान वातावरणात, त्यामुळे तुमचा कामाकडचा उत्साह पण छानच दिसून येतो, त्या पद्धतीनेच होत आला.
त्याच पद्धतीने होता.
तर आपल्या विभागामार्फत कोणकोणत्या सेवा पुरवल्या जातात?
आपल्या विभागामार्फत गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, किशोरवयीन मुली असतील, शून्य ते सहा वयोगटातील मुलं असतील, या सर्वांसाठी आहार आणि आरोग्य ही महत्त्वाची सेवा पुरवली जाते.
सेवा पुरवली
त्यानंतर आरोग्य तपासणी असते दर सहा महिन्यातनं एकदा. त्यानंतर लसीकरण, संदर्भ सेवा ह्या वेगवेगळ्या सेवा पुरवल्या जातात. तसंच गरोदर मातेला बेबी केअर किट असतील, त्याच्यानंतर एकल मुलांसाठी बालसंगोपन असेल किंवा लेक लाडकीसारखी योजना असतील, अशा वेगवेगळ्या योजनाही आपल्या विभागामार्फत लाभार्थ्यांना पुरवल्या जातात.
पुरवल्या जातात. आणि आता लहान मुलं म्हणजे आपण तुम्ही भावी पिढीच घडवताय, ही जबाबदारी म्हणजे मोठी जबाबदारीच आपण पार पाडताय की भावी नागरिक छान घडवण्याचं काम तुमच्याकडं आलेलं आहे.
हो. नक्कीच. हो.
तर मग हे कामं अंगणवाडीत चालतात, तर मग यंत्रणा कशा पद्धतीची आहे आपली?
तर जेव्हा आपल्याला भावी पिढी घडवायची आहे तर त्याची सुरुवात मुळात त्याचा सुरुवातच किशोरवयीन मुलींपासून होते. जर मुलगी सुदृढ असेल तरच ती भावी माता आहे ती, तर ती भावी माता सुदृढ असेल तर ती भावी पिढी सुदृढ करू शकेल.
सुदृढ होईल.
त्या अनुषंगाने आमचा फोकस योजनेचा किशोरवयीन मुलीवर जास्त असतो.
हो, म्हणजे आपलं स्वरूपच विस्तारित आहे.
किशोरवयामध्येच हो.
किशोरवयीन मुलींपासून तर मूल जन्माला येऊन ते जे सहा वर्षाचं होऊपर्यंत आपण सगळ्याच सेवा पुरवतो.
येईल सहा पुरवतो.
तर अंगणवाड्यांमध्ये कशा पद्धतीने म्हणजे काय काय पुरवलं जातं मुलांसाठी?
मग आपल्याला आपले जे लाभार्थी आहेत, गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, शून्य ते सहा वयोगटातली मुलं असतील किंवा किशोरवयीन मुली असेल, तर या सर्वांना आहार आणि आरोग्यसेवा, तीन ते सहा वयोगटातल्या मुलांना अनौपचारिक शिक्षणाची सेवा, त्याच्यानंतर संदर्भ सेवा, आरोग्य तपासणी, लसीकरण या वेगवेगळ्या सेवा आपण त्या त्या वयोगटाला पुरवत असतो.
दिल्या जातात. हां. आणि यामध्ये स्तन गरोदर मातांना सुद्धा आरोग्यसेवा पुरवल्या जातात का आपल्यामार्फत?
गरोदर मातेला सुद्धा आपल्याला नोंदणी केल्यानंतर लगेच आरोग्यसेवा त्यांना पुरवल्या जातात आणि आहारही त्यांना दर महिन्याला दिला जातो. त्यांच्या दर महिन्याला जेव्हा अंगणवाडीमध्ये लसीकरण असतं त्यावेळेस त्यांची आरोग्य तपासणी पण आपण करत असतो.
आणि कुपोषण कमी व्हावं म्हणून आणखी काय काय योजना आपण तयार करता?
मुळात आमच्या योजनेचा उद्देशच असा आहे की मानवी साधन संपत्तीचं संवर्धन करायचं. शासनाच्या किती योजना असतील तर त्या कुठलीही योजना राबवायला मानवावरच ती योजना राबवली जाते आणि मग मानवच जर सशक्त नसेल किंवा मानवच जर सुदृढ नसेल तर बाकीच्या सगळ्या योजना शून्य होतील.
सुदृढ नसेल तर
म्हणून आमच्या योजनेचं खूप बहुमोल असं काम आहे की मानवी साधन संपत्तीचं संवर्धन करायचं आणि त्यासाठी मग गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, शून्य ते सहा वयोगटातील मुलं असतील, ह्या सगळ्यांना सगळ्यांना सेवा व्यवस्थित पुरवून बालक सुदृढ कसं होईल आणि भावी पिढी सशक्त कशी होईल यासाठी आमच्या विभागाच्या योजना आहेत.
त्याकडे
कुठलीही योजना घ्या तुम्ही, शा शासनाच्या काही योजना असतील पण त्या याच्याशी संबंधित नाही आहे, डायरेक्ट मुलांशी किंवा मानवाशी संबंधित नाही आहे. जी की एकमेव अशी योजना आहे की ती मानवाशी संबंधित आहे.
संबंधित
जर कुठलीही योजना राबवताना जर माणूस हाच त्याचा मुख्य घटक असतो आणि तो जर सुदृढ नसेल तर बाकीच्या सगळ्या योजना फेल ठरतील.
फेल ठरते.
तर त्यामुळं ह्या योजनेला खूप महत्त्व आहे.
तुम्हाला तुमचं काम करताना आनंद वाटतो का?
खूप आनंद वाटतो. आनंद म्हणजे या ह्या योजनेत काम करताना खूप सारे आव्हानं असतात किंवा खूप साऱ्या हे असतात, पण त्या सगळ्यांना पार करून करून मूळ जो उद्देश आहे की भा भारताची भावी पिढी सुदृढ आणि सशक्त घ घडवायची आहे, तर हे करताना खूप आनंद वाटतो.
तुम्ही एखादा अविस्मरणीय क्षण आम्हाला सांगताल का तुमचं काम करताना?
आता काम करताना खूप सारे अ, अविस्मरणीय क्षण असतात, पण असा लक्षात राहणारा जेव्हा आपण एखाद्याला जीवदान देतो तर त्या गोष्टीचा आनंद खूप वेगळा असतो.
वेगळाच असतो. हो.
आणि असाच एक प्रसंग की एक आदिवासी समाजाची महिला होती जी की तिनं असं लग्न केल्यानंतर तिच्याकडं म्हणावं असं घरच्यांचंही लक्ष नव्हतं आणि तिचं स्वतःचंही नव्हतं आणि परिस्थिती खूप गरीब होती.
परिस्थितीमुळं अडचणी येत असतील. हो.
ती रोज अंगणवाडीत येऊन बसायची आणि तिने एक दिवस सांगितलं की मी गरोदर आहे आणि गरोदर आहे म्हटल्यानंतर मग तिला आम्ही रोज तिथं बोलवायचो आणि तिथंच आहार खायला द्यायचो. तिची भरपूर काळजी घेतली, पण ती दिवस भरण्यापूर्वीच तिची डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ फक्त आठशे ग्रॅम वजनाचं झालं आणि म्हणजे बाळाकडं बघितल्यानंतर असं वाटतच नव्हतं की बाळ जगल म्हणून. आणि नशीब एवढं की ती जेव्हा बाळंतपणाच्या तिला कळा यायला लागल्या तेव्हा आमच्या यंत्रणेनं तिला दवाखान्यापर्यंत पोहोचवलं आणि जेव्हा पोहोचवलं त्यावेळेस तिला ते बाळ जन्माला आल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की याला आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट ठेवावं लागेल.
ॲडमिट ठेवा.
पण तिला घरच्यांचाही काही सपोर्ट नव्हता आणि तिचीही मानसिकता नव्हती. ती त्या बाळाकडे बघून त्यांना असं वाटायचं की ते बाळ जगणार नाही. आणि चार पाच दिवस आम्ही त्या बाळाला आणि आईला डॉक्टरांकडे ठेवलं, पण तिची मानसिकताच नव्हती, ते निघून आले. आणि जेव्हा आम्हाला कळालं की ते घरी निघून आले तेव्हा आम्ही तिच्या घरी गेलो. तर त्या घरच्या लोकांनी सांगितलं की आम्हाला बिलकुल डॉक्टरांकडे थांब थांबायचं नाही आहे. मग आता शेवटी काय करावं पर्याय? मग आम्ही तिला खूप मार्गदर्शन केलं की तू घरी काळजी घे. आम्हालाही वाटत होतं की बाळ जर डॉक्टरांकडे ठेवलं डॉक्टरांच्या देखरेखीखाली तर ते चांगलं होईल, पण तिची मानसिकता नसल्यामुळं शेवटी आम्ही ठरवलं की घरीच बाळाची काळजी घ्यायची. आणि तिला आम्ही कांगारू मदर केअर या गोष्टीबद्दल तिला सांगितलं आणि तिने आमच्या ह्या गोष्टीला खूप म्हणजे सांगितलेल्या याला खूप चांगला प्रतिसाद दिला.
माहिती दिली. हां.
आणि जवळजवळ पहिलं एक दीड महिना आम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा तिच्याकडे जायचो आणि तू त्या बाळाची कशी काळजी घ्यायची याबद्दल तिला सारखं मार्गदर्शन करायचो. छोट्याशा झोपडीत राहत होती, पण तिने खूप छान त्या बाळाचं स संगोपन केलं, मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे तिची काळजी घेतली आणि म्हणजे अक्षरशः अनपेक्षित बदल झाला त्या बाळाच्या वजनामध्ये.
त्याचा वजनामध्ये बदल झाला का?
आणि नंतर जेव्हा एक दोन महिन्यांनी बाळाला डॉक्टरांकडे घेऊन गेलो त्यावेळेस डॉक्टरांनीच आश्चर्य व्यक्त केलं की एवढं झपाट्याने वजन बाळाचं कसं वाढलं. आणि आम्हाला वाटलं होतं की हे बाळ टिकणार नाही, कारण त्यांनी घरी घेऊन गेले होते.
टिकणार नाही. हो.
आणि त्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद तो खूप असा बघण्यासारखा होता.
बघण्यासारखं.
आणि एखाद्याला जीवनदान दिल्यानंतर तर आता ते बाळ जवळजवळ सहा वर्षाचं आहे आणि त्याच्याकडे बघून खरंच आनंद वाटतो. तर अशा पद्धतीचं काम करायला मिळणं ह्या योजनेमुळेच ते शक्य झालं.
हो.
असं इतर ठिकाणी आपल्याला ते करता नाही येणार.
येणार नाही. आणि मॅडम, म्हणजे याचा अर्थ की बाळ सुदृढ होण्यासाठी कुटुंबातली ही सगळ्यांनीच काळजी घ्यायला पाहिजे असंच दिसतं.
हो, पूर्ण कुटुंबाची जबाबदारी असते ती, फक्त आईची जबाबदारी नाही आहे.
पण हो. आणि अशा वेळी जर एखाद्या मुलाला दुसऱ्या काही अडचणी आल्या हृदयासंबंधी किंवा कुठल्या गोष्टींचं ऑपरेशन वगैरे डॉक्टरांनी जर करायला सांगितलं आणि त्यांची जर परिस्थिती नसेल तर मग अशा वेळी आपल्याकडून काही सेवा दिल्या जातात का?
नक्कीच आपल्याकडून सेवा दिल्या जातात. आपल्याकडं जे बाल बालकांच्या आरोग्य तपासणीचं एक सेपरेट आपला एक आरोग्य विभागामार्फत आर बी एस के म्हणून एक टीम आहे, तर त्या टीममार्फत आपल्या सर्व बालकांची आरोग्य तपासणी केली जाते दर सहा महिन्याला.
हं.
आणि त्या तपासणीमध्ये जेव्हा आपल्याला अशी मुलं आढळतात आजारी किंवा काही आजाराने ग्रस्त असतील, तर त्या मुलांना आपण मोफत त्यांची जर शस्त्रक्रिया करायची असेल किंवा काय करायचं असेल तर गेल्या दोन वर्षापासून आपण जवळजवळ अठरा ते वीस मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया केल्यात किंवा वेगवेगळ्या ज्या टाळू फाटलेली असेल, जीभ चिकटलेली असेल किंवा कानाचे स्पीच संबंधी काही जर प्रा प्रॉब्लेम असतील तर ह्या सगळ्यांसाठी आपण त्यांना मोफत उपचार शासनामार्फत देतो.
हो. म्हणजे एक प्रकारे आपण यांना जीवदानच दिलेलं आहे. एवढ्या मोलाचं काम करताना आपण म्हणजे शासनाकडून आणखी कुठल्या कुठल्या स्कीम राग राबवल्या जातात बाकीच्या महिला बालकल्याण विभागात?
शासना शासनाकडून आपल्याकडं आपल्याकडं बघा एक सध्या चालू आहे ती माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही आमच्या आपल्याच विभागाची महिला बालकल्याण विभागाची योजना आहे. आणि तिचं तिची व्याप्ती एवढी झाली आणि मग आमच्या सगळ्याच टीमनी इतकं काम केलं आहे की आज तालुक्यातल्या जवळजवळ अठ्ठ्याहत्तर हजार महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आणि त्या योजनेअंतर्गत दर महिन्याला प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये शासन देतं आहे. त्याचप्रमाणे मग लाडकी लेक लाडकी योजना आहे, तर त्या अंतर्गतसुद्धा आपण जन्माला आलेल्या एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्माला आलेली जी मुलगी आहे तिला एक लाख एक हजार रुपयाचा लाभ अठरा वर्षाची होईपर्यंत टप्प्याटप्प्याने देतो.
देतो.
त्याचप्रमाणे जी बालसंगोपन योजना आहे त्या बालसंगोपन योजनेमध्ये सुद्धा आपण एकल पालकांची जी मुलं आहेत, ज्यांचे पा पालक
मयत झालेले आहेत,
आजाराने आजाराने ग्रस्त असलेले, दुर्धर आजाराने ग्रस्त असलेले पालक असतील किंवा मयत झालेले असतील, आई किंवा वडील किंवा दोन्हीही पालक नाही, अशा लाभार्थ्यांना आपण या योजनेचा लाभ देतो. त्यानंतर बेबी केअर किटसारखी एक योजना आहे. गरोदर मातेला पहिल्या अपत्यासाठी आपण बेबी केअर किट देतो. पूर्वी पूर्वी गरोदर मातेला आपण डिलिव्हरी झाल्यानंतर जेव्हा कोरोना काळामध्ये अशी परिस्थिती आली की कुठलंच म्हणजे काही खरेदी करायचं असेल तर कुठंच काही सुविधा उपलब्ध नव्हती.
सुविधा उपलब्ध नव्हत्या. हो.
शासनाने त्या काळामध्ये ही खूप छान अशी योजना आणली की त्यामध्ये अगदी बाळाच्या जन्मापासून ज्या गोष्टी आवश्यक असतात, अगदी दुपट्यापासून तर सेफ्टीसाठी हा हँडवॉश असेल किंवा त्याला मालिश तेल असेल, शॅम्पू असेल, सगळ्या अशा सतरा वस्तू त्या किटमध्ये आपल्याला त्या आई आणि बाळासाठी दिलेल्या आहेत.
हो. अति महत्त्वाच्या वस्तू त्यात उपलब्ध असतात. दिलेल्या.
आणि त्यामुळं खूप साऱ्या लोकांपर्यंत म्हणजे खूप साऱ्या लाभार्थ्यांपर्यंत आपण या योजनेचा लाभ दिलेला आहे.
आणि भावी पिढी उज्ज्वल होण्यासाठी माता पालकांना तुम्ही काय संदेश द्याल?
मातांना एकच सांगणं राहील की आपण म्हणजे मातृत्व ही सगळ्यात खूप आनंदाची गोष्ट आहे. ज्यांना ती लाभती त्याच्यासारखं सुख नाही. तर त्या मातृत्वासाठी आपण एवढं सगळे कष्ट घेतो, तर ते कष्ट घेत असताना आपलं बाळ सुदृढ कसं राहील आणि निरोगी कसं राहील यासाठी त्याच्या आहाराची आणि आरोग्याची खूप चांगली काळजी पहिल्या दोन वर्षामध्ये जर आईनं घेतली तर ते बाळ पुढं पूर्ण वर्ष पूर्ण आयुष्यामध्ये त्याला काय व्हायचं आहे ते पहिलं दोन वर्ष त्याचे ठरवत असतात. कारण बाळाच्या मेंदूचा विकासच मुळात नव्वद टक्के विकास हा ह्या काळामध्ये होत असतो. जेव्हा आईच्या पोटामध्ये बाळ असतं नऊ महिने ते दोनशे सत्तर दिवस आणि पुढचे दोन वर्षाचे दिवस असे मिळून एक हजार दिवस जर बाळाची काळजी आईनं आणि पूर्ण पा कुटुंबानंच जर घेतली तर नक्कीच आपण एक सुदृढ बालक, एक सुदृढ नागरिक आपल्या देशासाठी निर्माण करू शकतो.
हो. घेतली. घडवू शकतो. आणि या निमित्ताने मॅडम तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
महिलांनी आपल्याकडं बघा सगळ्यांना अशी हे आहे की कुटुंबासाठी खूप राबायचं आणि स्वतःकडं लक्ष द्यायचं नाही.
हो.
पण सगळ्यात महत्त्वाचं, स्त्री ही कुटुंबाचा कणा आहे आणि तिने जर स्वतःचं आरोग्य राखलं नाही तर तो कुटुंबाचा कणा जर कोलमडला तर पूर्ण कुटुंबच कोलमडून जातं. म्हणून स्वतःच्या आरोग्याकडं लक्ष द्यायचं, स्वतःच्या आहाराकडं लक्ष द्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं मी या निमित्ताने सांगेल की घरात स्वयंपाक महिला करते आणि जेवण मात्र सगळ्यात शेवटी करते. तर सगळ्यात अगोदर महिलांनी स्वयंपाक झाल्याबरोबर स्वतः जेवण करायचं. आता एक आपण आपल्याकडं आरोग्याकडं लक्ष द्यायचं.
आपल्या आरोग्याकडे पण लक्ष द्यावं.
कारण बघा आपण कुठलंही काहीही तयार केलं तर ते कुणाला देण्यापूर्वी आपण चांगलं झालं आहे की नाही ते काय करतो, चाखून बघतो.
हो.
आणि जर त्याच्यामध्ये काही कमी जास्त असेल तर आपण त्याच्यामध्ये ते व्यवस्थित करतो. मग आपल्या घरातच ह्या गोष्टीची सुरुवात करायची आणि जेवण तयार केल्याबरोबर जिने जेवण तयार केलं आहे तिने स्वतः ते अगोदर खायचं आणि पूर्ण कुटुंबाला नंतर द्यायचं, जेणेकरून तिचं आरोग्यही चांगलं राहील.
बरोबर आहे. तिने स्वतःची काळजी घेतली तर पूर्ण कुटुंबाची पण ती चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकते.
घेऊ शकेल.
बरोबर आहे. आणि मॅडम, एवढं विस्तारित स्वरूपाचं काम आपण करता, म्हणजे किती संकलित स्वरूप आहे तुमच्या कामाचं, एका ठिकाणी देण्याचा प्रयत्न करता आपण अंगणवाड्यांमध्ये किशोरवयीन मुली, गरोदर माता आणि गरोदर महिला आणि स्तनदा माता आणि झिरो ते सहा वर्षाच्या वयोगटातील सगळे मुलं, म्हणजे एवढ्या सगळ्यांची आपण काळजी घेता. नवदुर्गेचं आपण रूप पाहतो की तिला चार हात आहेत आणि ती सगळीकडे म्हणजे सगळ्या प्रकारची कामं करण्याला तयार असते. त्या पद्धतीनेच आपलं काम आहे. आपण सगळीकडे आपल्या हातांचा, आपल्या योजनांचा वापर करून एक प्रकारे सगळ्यांचं कुपोषण कमी करून भावी छान पिढी घडवण्याचं मॅडम छान काम करतायत. त्यांना उत्तरोत्तर त्यांची आणखी छान प्रगती हो, त्यांच्या कामात छान यश मिळो. पुढील कामकाजासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.